नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A-1 सुग्रास रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत
अगदी मस्तपैकी टेस्टी चवदार असा रस्सा. हा रस्सा आपल्याला भाताबरोबर, भाकरी, पोळी ह्याबरोबर खाता येतो तर येतो किंवा नुसतं सुद्धा सूप म्हणून पिता येतो. एखाद्या वेळेला स्वयंपाकाचा कंटाळा येतो, कधी कधी आपल्याला बाहेरून यायला उशीर झाला की पटकीने काहीतरी होणारं असावं असं वाटतं किंवा एखाद्या वेळा तोंडाला चवही नसते. अशा वेळेस हा रस्सा भात किंवा रस्सा भाकरी पोळी तुम्ही खाल्लीत ना की तुमच्या तोंडालाही चव छान येईल. आज माझंही काही असंच झालेलं आहे, म्हणून मी अगदी सोप्यात सोपी अशी रेसिपी करायचं ठरवलेलं आहे. थोडा लाल भोपळा घरात आहे, तो पहिल्यांदा सालं काढून चिरून घेत आहे. कशाही मोठ्या छोट्या कशाही फोडी झाल्या तरी काही बिघडणार नाही आहे, कारण रेसिपीच अशी सोपी आणि सहज करता येईल अशी आहे. आजकाल बऱ्याच जणांना कुकरमध्ये पटकीने शिजून होणाऱ्या भाज्या पाहिजे असतात. ऑफिसच्या गडबडीत म्हणा किंवा कुठं घाई गडबडीच्या वेळेस हे कुकरमध्ये पटकीने भाजी झाली की त्यांना बरं वाटत असतं. अशांसाठी ही रेसिपी तर अगदी उत्तम आहे. या भोपळ्याच्या फोडी आपण धुवून घेऊयात. त्यामध्ये एक कांदा घेऊन त्याच्या मोठ्या फोडी करून घालूयात. तसंच तीन ते चार पाकळ्या लसूण घालून घेत आहे. त्यामध्ये एक मूठभर मी तुरीची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच साधारण दोन चमचे ही डाळ आहे. ती स्वच्छ पाण्याने धुतली आणि तीही ह्या भोपळ्यामध्ये घालून घेतली. इथं तुम्ही हरभरा डाळ किंवा मसूर डाळही वापरू शकता. आपण हे सगळं आता कुकरला लावून घेऊयात. आज पोळ्या करायचाही कंटाळा आलेला आहे, त्यामुळं जरा भरपूरसा भात लावणार आहे आणि हा तांबड्या भोपळ्याचा रस्सा आणि भात अशी आज मी रेसिपी दाखवत आहे. तुम्ही जर अजून A-1 सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तसंच रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करून मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. आता आपला कुकरही झालेला आहे.
भोपळा, कांदा, लसूण आणि आपण तुरीची डाळ घातलेली आहे, हे छान शिजून झालेलं आहे. तसं पाहिलं तर नुसता भोपळा तर अगदी पाच ते सात मिनिटात शिजून होतो आणि कुकरमध्ये तर तो आणखीनच मऊ होतो. हे मिश्रण आपण चांगलं घोटून घेऊयात, म्हणजे एकजीव होईल. आणि आपल्याला असं एकजीव झालेलं मिश्रण पाहिजे आहे. असं हे सगळं मिश्रण छान घोटून घेतलेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये अगदी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि थोड्या मेथ्या, जिरे, लाल सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता असं घेतलेलं आहे. ह्याची आपण आता फोडणी करत आहोत. एक चमचा मोहरी घालून आपण आता हे सगळं साहित्य घालूयात. त्यामध्ये थोडा हिंग आणि हळद घालायची. ही फोडणीसुद्धा आपण छान परतून घेऊयात. ह्या लाल मिरच्या अगदी छान खरपूस भाजल्यानंतर आपल्या चवीनुसार लाल तिखट घालायचं. हे तर तुम्ही थोडंसं बॅडगी मिरचीचं तिखट घातलं तरी चालेल, म्हणजे या रश्श्याला रंगही खूप छान येईल. आता माझ्याकडचं बॅडगी मिरचीचं तिखट संपलेलं आहे म्हणून नुसतंच लाल तिखट घातलेलं आहे. फोडणीमध्ये आपण भोपळ्याचं सगळं मिश्रण एकजीव करून घेतलेलं घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालूयात.
थोडं पाणी घातलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे तरी क्षमस्व.
यामध्ये थोडंसंच पाणी घाला, कारण असा दाटसर रस्सा असला ना तो भाताबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही खाल्लं ना तर तो रस्सा चवीला छान लागतो. आता आपण चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा गूळ घालायचा. मुळातच भोपळा गोड असल्यामुळं या रश्श्याला जास्त गोड करण्याची गरज नाही, पण थोडासा तरी गूळ वापरा, म्हणजे रश्श्याची चव अप्रतिम येते. ह्या रश्श्याला आता आपण एक पाच मिनटं उकळी आणून घेऊयात. त्यावरती थोडी कोथिंबीर घातलेली आहे. ह्या रश्श्याला छान उकळी आली की आपण भाताबरोबर किंवा भाकरी पोळीबरोबर कशाबरोबरही मस्तपैकी ताव मारायचा. असा हा रस्सा इतका अप्रतिम चवीचा होतो की बोलायची सोय नाही. ही रेसिपी पूर्वी तुम्ही कधी करून बघितली आहे का हे मात्र कॉमेंट्समध्ये कळवायला मला विसरू नका, कारण ही रेसिपी खूपच पारंपरिक आहे.
मला आठवत आहे माझी आजी ह्या अशा भोपळ्याच्या रेसिपीज करायची. शेतात मोठे भोपळे आले की घरी घेऊन यायचं आणि सतत काही ना काहीतरी अशा भोपळ्याच्या भाज्या करणं, रेसिपी करणं, घारगे करणं, काही ना काहीतरी ती भोपळ्याचं करायची.
त्यावेळेस मला हा भोपळ्याचा रस्सा खाल्ल्याचं आठवत आहे. त्यानंतर एक दोन वेळा मी केलाही, परंतु आज मला घरात भोपळा आल्या आल्या ह्या आजीच्या रश्श्याची आठवण झाली.
असा गरम गरम भात आणि त्यावरती असा रस्सा, आ हा हा हा, हे खाऊन मी अगदी आज तृप्त होणार आहे. घरात अळूवडी सकाळी केलेली होती, ती अळूवडी आणि लसणीची चटणी.
अशी माझी आजची A-1 सुग्रासची मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्त लाल भोपळ्याचा रस्सा आणि भाताची डिश. मी मात्र ह्या भातावरती आणि रस्स्यावरती ताव मारत आहे. तोपर्यंत अजून A-1 Sugras रेसिपीला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि
रेसिपीला लाईक करून शेअरही करा.
पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.